सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. गुरुवारची स्वामींची प्रार्थना किंवा गुरुवार असो, शुक्रवार असो, शनिवार असो, रविवार असो, कुठलाही वार असो, एखाद्या वेळी आपण जर का स्वामींच्या मठात किंवा कुठल्याही देवतांच्या मंदिरात आपण गेलो की आपलं मन एकदम प्रसन्न होतं. कुठल्याही टेन्शनमध्ये जरी असू आणि एखाद्या मंदिरात किंवा आपल्या स्वामींच्या मठात जर जाऊन बसलो तर दुनियाचं टेन्शन काहीतरी बाजूला राहतं आणि आपण आपलं मन जे आहे हे प्रसन्न होतं आणि आपण स्वामी नामात किंवा देवरूपात आपण एकरूप होतो. का की आपण नामजप करतो, देवांची आराधना करतो, देवांची प्रार्थना करतो. संकट काळ असेल तरीसुद्धा आपण स्वामींना किंवा आपल्या देवांना खूप प्रार्थना करतो की ह्या संकटातून मला लवकरात लवकर मार्ग पाहिजे किंवा ह्या संकटातून मला मुक्ती द्या, असं आपण स्वामींना किंवा आपल्या कुठल्याही गुरूंना आपण प्रार्थना करत असतो. तुम्हाला माहिती आहे का, गुरुवारची किंवा कुठल्याही दिवशी किंवा रोजच्या रोज आपण स्वामींना जर काही प्रार्थना केली तर आपलं मन तर हलकं होतंच, परंतु आपल्या मनाला कुठेतरी शांती आणि समाधान मिळतं. आपण स्वामीनामात रममाण तर आहोतच, परंतु आपण स्वामींना प्रार्थना कशी करायची किंवा ज्याने आपल्याला आपल्या मनाला शांतता आणि आपण प्रत्येक गोष्टीत छोट्या छोट्या गोष्टीत स्वामींना पाहतो. अगदी छोटीशी काहीतरी छान अशी गोष्ट झाली तरी पण स्वामींची कृपा सांगतो आणि जरी वाईट गोष्ट आपल्याबरोबर झाली तरी आपण सांगतो की स्वामींनी मला ह्या वाईट गोष्टीतून वाचवलेलं आहे किंवा माझ्या कर्माने माझ्यावर वाईट वेळ आलेली आहे, असं आपण स्वामींना म्हणत असतो, ना की आपण स्वामींना दोष देत. आता आपल्याला गुरुवारच्या दिवशी किंवा रोजच्या रोज स्वामींना कुठली प्रार्थना करायची आहे ज्याने खरंच आपल्यावर आलेले संकट नक्कीच स्वामी आपल्यापासून लांब करतील किंवा त्या संकटांना तोंड द्यायला आपल्याला स्वामी नक्कीच आपल्यावर आशीर्वाद आपल्याला देतील आणि आपल्याला बळ देतील. आता कुठली प्रार्थना व्यवस्थितपणे ऐकून घ्या. दररोज सद्गुरूंना प्रार्थना करा. आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. राहिलेले आयुष्य देखील तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझी आठवण सतत होऊ दे. मनाचा परिणाम शरीरावर होतो, म्हणून मनात नेहमीच चांगले विचार येऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये ह्याचीही काळजी तूच घे. माझ्या जीवनात जे भोग असतील ते तुझ्या आशीर्वादाने नाश होत, हीच प्रार्थना मी तुमच्या चरणी करतो किंवा करते. अशा पद्धतीची ही जी प्रार्थना आहे, अगदी रोज सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा ही प्रार्थना आपल्या गुरूंच्या चरणी नक्कीच म्हणा, हात जोडून म्हणा, मनातून म्हणा. बघा, ही प्रार्थना म्हटल्याच्या नंतर तुम्ही सुद्धा जर का हा व्हिडिओ ऐकत असेल तर तुम्हाला सुद्धा मन कुठेतरी प्रसन्न झाल्यासारखं वाटेल, मन शांत झाल्यासारखं वाटेल आणि मनातले सर्व प्रश्न सुटल्यासारखं वाटेल. कारण ही जी प्रार्थना आहे ह्याच्यात खूप ताकद आहे. आपण ज्या वेळेला ही प्रार्थना बोलतो त्यावेळेला आपल्या अंगाला नक्कीच काटा येईल. बघा, छानपैकी अशी ही प्रार्थना आहे आणि ही प्रार्थना प्रत्येकाने केलीच पाहिजे. सकाळी नाही किंवा संध्याकाळी तर नक्कीच करा, पण वेळ काढून ही प्रार्थना स्वामींच्या चरणी नक्कीच म्हणून घ्या.